ॲक्टर आळशी नाही झाले रे, टॅलेंट आळशी नाही झालं आहे, आम्ही आळशी झालो आहोत. सर मी ह्या हाताने बोललो, असे मी लोक बघितले ना, या हाताने बोलवलं तर नाही नाही या हातानेच बोलवलं नाही. मला असं वाटतं हा का नाही, मी म्हणतो मग तुझ्या इथे गळू आलाय. एखादा खूप हुशार ॲक्टर असणार ना, तो सिनेमासाठी बाधक पण ठरू शकतो. त्याला एक पाच लाख प्रश्न पडलेले असतात, मी इथे का बघू, मी असंच का करू, मी तसंच का करू, तसे फार प्रश्न पडत नाही तिला.
महेशदाचा अप्रोचच वेगळा आहे. तो तो म्हणतो की मला माहिती आहे तुला येत आहे म्हणून तू या सिनेमामध्ये आहेस, आता मी सांगीन तेवढं कर.
महेश मांजरेकरांच्या सिनेमातल्या गाण्याप्रमाणे म्हणायला गेलं की hi anokhi gaath कोणी बांधली, एक झाले श्रेयस आणि मांजरेकर माऊली. फायनली ते एकत्र आलेले आहेत. म्हणजे निदानमध्ये ते थोडेफार होते, म्हटलं तेव्हा तो म्हणाला होता निदान मला एक पूर्ण सिनेमा द्या, म्हणजे हा, त्यामध्ये बरं होईल. आणि ते त्यांनी खूप वर्षानंतर ऐकलं आणि त्यांना तो सिनेमा दिला.
प्रत्येक क्षण वेगळा, त्या त्या क्षणाचं बघणं वेगळं, दोन डोळ्यांचं बघणं आणि एका मनाचं बघणं वेगळं.
ही अनोखी गाठ कोणी बांधली.
पण श्रेयस, हे सगळं बरोबर आहे की ते बोलायला फार मस्त असतं की फोनवर एक फोन आला त्यांचा आणि मी लगेच तो, पण इतका अभिनेता तू असा नाही आहेस की आता पटकन असं निवडशील. काय इतकं पटकन भावलंय तुला की बापरे आपण हा पिक्चर करूयाच, इतकं काय भावलंय?
पण असं का वाटतं तुला की <laughs> बरोबर आहे, पण तो चुझी असतो डिरेक्टर बाबतीत सुद्धा ना, की कोण डिरेक्टर तुम्हाला फोन करते, कुठली व्यक्ती तुम्हाला फोन करते.
चुजी असतो कलाकार.
मग इतक्या वर्षांनी ही व्यक्ती आपल्याला जर का फोन करते तर obviously there has to be something special about it, right? आणि म्हणूनच मला असं वाटतं की जेव्हा महेशदा पण गाडीतच होता, मी पण गाडीतच कुठेतरी जात होतो, आम्ही दोघेही गाडीतच फोनवर बोलून आम्ही ती गोष्ट मी ऐकली आणि मी त्याला बोललो सांग ना काय, तर तो सांगायला लागला. मग ती अख्खी गोष्ट त्यांनी सांगितली आणि ऑब्व्हियसली गोष्ट सांगितल्यानंतर गोष्ट आवडली, ते कॅरेक्टर आवडलं आणि रेलेव्हंट वाटणं एखादी गोष्ट किंवा एखादं कॅरेक्टर की नाही यार हे इंटरेस्टिंग सॉरी होऊ शकेल, सो ते वाटलं. आणि obviously who's directing it is the most important question for any actor. गोष्ट गोष्टी आपल्याकडे त्याच आहेत ना, सात गोष्टी आपण इकडून तिकडून फिरवून मांडतो, त्याची मांडणी कशी आहे आणि तो व्यक्ती कसं करणार आहे. बऱ्याचदा असं ऐकतं वाटतं की गोष्ट ऐकताना आपल्याला ती सिम्पल वाटते, but you know that the man who's doing it तो काहीतरी त्याच्यामध्ये मॅजिक करणार. You know on set बऱ्याचदा गोष्टी अशा होतात त्या तुमच्या एक्सपिरियन्समधून तुम्हाला कळतं की नाही यार हे सांगताना एक असतं, पण ते on set there is a different magic that happens. आणि obviously with him you expect that because त्याच्या फिल्म्स ऑलमोस्ट सगळ्याच फिल्म्स बघितल्या आहेत, त्याचं काम इतकी वर्ष आपण फॉलो करतोय. मग असा माणूस जेव्हा तुम्हाला फिल्मसाठी फोन करतो तेव्हा ऑब्व्हियसली you know की इवन बेसिक असलं ना तरी it is going to be better than a lot other people.
महेश सर, तुम्ही असे सुखासुखी भेटत नाही, आपण हॉटेलची पण ॲड करूया ना, तर तुम्ही असे सुखासुखी भेटत नाही, पण तुम्हाला का जा दोन्ही एकत्र व्हायला पाहिजे, दोन्ही एकत्र व्हायला पाहिजे.
पण आपण आज हॉटेलची ऍड करायला नाही भेटलो इकडे.
तर हे असं अचानक का वाटलं? म्हणजे मोस्टली श्रेयस इतका मराठीत काम पण एवढा करत नाही. तुमच्या डोक्यात सिनेमा लिहिताना किंवा ही कथा आली तेव्हा डोक्यात होतं की नंतर जाणवलं तुम्हाला की आता ह्याला आपण विचारायला काय हरकत नाही?
नाही नाही, स्क्रिप्ट झाल्यानंतर मग एकदा स्क्रिप्ट वाचल्यानंतर एक आपण कॅरेक्टर्स बघायला लागतो. मग मला जी नावं दिसली, म्हणजे मला सुहासताई दिसल्या त्या सिनेमात, मला शरद पोंक्षे दिसला, कदाचित ही गोष्ट सुचली तेव्हाच शरद पोंक्षे दिसला. आणि ते कॅरेक्टर थोडंसं स्ट्रिक्ट मुलांबाबतीत, म्हणजे त्याच्या पद्धतीने वागा सांगणार, तर शरद मला दिसलाच तिकडे. ज्यावेळेला स्क्रिप्ट फायनल झालं तेव्हा मग मला वाटायला लागलं की this is right for Shreyas. त्याच्या सगळ्यात म्हणजे त्याच्या बॉडी लँग्वेजपासून त्या एजपासून ते ते कॅरेक्टरचं जे प्रोग्रेशन होतं थोडासा, म्हणजे मला ना हे कॅरेक्टर सगळ्या बायकांना भयंकर आवडेल. म्हणजे every woman in the world जर का म्हणजे माझा आयडियल नवरा कोण, तर ते कॅरेक्टर आहे तसं. आणि ते मला त्याच वेळेला लिहिल्यावर म्हटलं श्रेयस सुचला, म्हणजे मी उचललं पण लावलं फोन.
पण महेश सर, गेल्या दोन वर्षांमध्ये आपण मागच्या म्हणजे कोरोनानंतरच्या वर्षांमध्ये म्हणूया की फारसे मराठीमध्ये लव्ह स्टोरीज आलेल्या नाही आहेत किंवा ते धजावत नाही आहेत, काय त्याला कारणं असतील किंवा त्यांना दुसरे सब्जेक्ट वाटत असतील. ही आजकाल काय असा प्रॉब्लेम आहे की लव्ह स्टोरी करायला मेकर धजावत का नाही? त्याला असं वाटतं की हा काळ तसा नाही आहे किंवा लोकांची परिभाषा बदलली आहे बघण्याची.
नाही, मला असं वाटतं ना की हल्ली इन जनरलच तुम्ही जर का सक्सेस हे बघितलं ना, ॲक्शन भरपूर हे लोकांना वाटतं की खूप लोकांना म्हणजे प्रोड्युसर्सना की त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मग वेडीवाकडी ॲक्शन. म्हणजे मी हल्ली पिक्चर बघतो ना तर मला असं वाटतं की समजा तो अडीच तासाचा पिक्चर असेल तर साधारण पावणे दोन तास ॲक्शन असते. म्हणजे खरं डायरेक्टरचं नाव म्हणून ॲक्शन डिरेक्टरचं दिलं पाहिजे आणि ह्याचं नाव सीन डिरेक्टर आणि एकाचं सॉन्ग डिरेक्टर. सगळ्यात कमी काम कोण करत असेल तर सीन डिरेक्टर, कारण तो ॲक्शनवाला ॲक्शन करतो, सॉन्गवाला सॉन्ग करतो, तो काही करत नाही असं माझं मत आहे. असं काही नाही आहे की लव्ह स्टोरी नाही चालत. तुम्ही आता टिपिकल लव्ह स्टोरी नाही चालणार आणि तुम्ही काहीतरी त्याच्यात एक एक्स फॅक्टर असणं खूप गरजेचं असतं. म्हणजे मला वाटतं काकस्पर्श पण लव्ह स्टोरी होती किंवा पांघरूणही लव्ह स्टोरी होती, पण ते तुम्हाला काहीतरी म्हणजे तर काहीतरी त्याच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. आता बॉय मीट्स गर्ल, मग घरून विरोध आणि मग ते पळून जाऊन लग्न करणं आणि मग किंवा मग सगळं ओके हॅपी एंडिंग, हे आता खूप बघितलेत, बीन there done that आहे. पण काहीतरी त्याचं एक एक्स फॅक्टर पाहिजे तुम्हाला लव्ह स्टोरी करता. का पण आता मी आपण म्हणतो की पिक्चर नाही चालत, पण चाललेले पिक्चर म्हणजे कुठे काय, बाई पण भारी देवामध्ये कुठे होतं ॲक्शन, किंवा वाळवीमध्ये कुठे होते ॲक्शन, म्हणजे तसं थ्रिलरच होता ना. जॉनर कुठलाही चालतो, फक्त त्याच्यात आपण कंटेंटमध्ये त्या काहीतरी दम पाहिजे.
मी म्हणतोय कंटेंट पाहिजे, पण श्रेयस, जसं ट्रेलर बघून माणसं काही गोष्टी ठरवतात किंवा नंतर सिनेमात काही वेगळेपणा असेल नसेल हा पुढे सिनेमा आल्यानंतर, पण जो सुरु सुरुवातीला ट्रेलर बघतो त्याच्यानंतर जे कल्पना येते मनामध्ये, या कल्पना आजच्या काळात इतक्या बदलल्यात की सातच्या आत घरात असेल, या सगळ्या ज्या संकल्पना आहेत ह्या बदलल्यात, बराच काळ बदलला आहे, जग बदललं आहे. हे थोडंसं जरा वाटतं की ह्याच्यात प्रश्न निर्माण नाही झाले तुला वाचल्यानंतर की हे आता कॅरी कसं होईल किंवा यंग पिढी कसं घेईल, हे थोडे सुरुवातीला प्रश्न जाणवले. आम्हीही कथा वाचलेली नाही पूर्ण, त्याच्यामुळे हे प्रश्न आम्हाला पडू शकतात. तुला पडले?
नाही नाही कथा तर सगळ्यात आधी मला असं वाटतं की is more for the younger generation than anybody else you know कारण तो तिच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ती फिल्म ड्राईव्ह होते, ती गोष्ट ड्राईव्ह होते आणि ती she is representative of the younger generation, today's generation. त्यामुळे म्हणजे आता होत नाहीत या गोष्टी, पण म्हणून त्या बरोबर नाही आहेत का, असा जो एक मुद्दा आहे किंवा प्रश्न आहे. किंवा जसं शरद त्या दिवशी पण बोलला होता की आईवडील तेव्हा रागवतात किंवा ह्याच्यात पण तो दाखवला शरदचं जे कॅरेक्टर आहे तो रागवतो, चिडतो वगैरे, पण म्हणजे तो चुकीचा आहे का? तर ते तुम्ही जेव्हा कथा बघाल तर तुम्हाला तुम्ही स्वतःचाच निष्कर्ष तुम्ही स्वतः काढाल you know but it is important to काय म्हणतात, to place it in front की बाबा आमचं कॅरेक्टर असं आहे, त्याचं त्याच्या कुटुंबावर अत्यंत प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी किंवा त्या प्रोटेक्शनपोटी तो तसा वागतो. ओके, म्हणजे तो चुकीचा आहे का? तर नाही you know. So हा पॉईंट ऑफ व्ह्यू मला वाटतं मांडणं आमचं काम आहे की जे सोसायटीमध्ये आपण बघतो. आणि आजही असे आई वडील आहेत, म्हणजे आज शहरामध्ये आपण असं बघतो किंवा शहर आणि गाव असं डिफरन्सिएशन पण नको करूया you know. इथे पण असे काही आई वडील आहेत जे स्ट्रिक्ट आहेत पण त्यांचा अप्रोच वेगळा आहे, बट ते म्हणून चुकीचे आहेत का? So it is just a way of काय म्हणतात पुटिंग it out there. आमचा हा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे गोष्टीचा, त्याच्यातनं तुम्हाला जे घ्यायचं आहे ते तुम्ही घ्या. पण ते दोन जे डिफरन्शिएटिंग अप्रोचेस आहेत की एक थोडा इमोशनल आणि थोडा ट्रेडिशनल अप्रोच आहे आणि एक थोडा प्रॅक्टिकल अप्रोच आहे. की एक सीन आहे जो मी आता सांगणार नाही, पण इंटरवलच्या आधी आमच्या दोघांमधला एक सिक्वेन्स आहे जिथे तो काहीतरी तो कळकळीने बोलतोय आणि ती तेवढ्याच प्रॅक्टिकली त्याला उत्तर देते.
you know so it is such a contrast. तुम्ही बघताना तुम्हाला असं जाणवतं की आईचा गो, म्हणजे असं पण ती बोलते आणि हा असं असं बोलतोय, आणि मग कशा गोष्टी बदलत जातात, you know. So त्याच्यामुळे ते आधी वेगळं दाखवणं गरजेचं आहे, so that then there is a change over.
मला असं वाटतं की हा सिनेमा गौरीसाठी फार कठीण आहे, कारण की घरात तसं वातावरणच नाही आहे ना. घरात महेश सरांच्या घरी राहिल्यामुळे ते तसं वातावरण नाही, पूर्ण फ्रीडम आहे, पूर्ण तशा वातावरणात ती वाढलेली आहे, तशा वातावरणात ती राहतीये आणि पडद्यावरती वेगळं साकारायचं आहे. तर तुला ते फार वेगळं वाटत होतं, कारण घरी तू तशी नाही आहेस किंवा मोकळ्या वातावरणात वाढलीस, तुला सगळ्या फ्रीडम आहे, सगळ्या गोष्टी करायला मिळतात. हे टोटली कॉन्ट्रास्ट साकारणं हे कठीण होतं.
अ, नाही, म्हण ॲक्च्युली मी कॅरेक्टरच्या ऑपोजिट आहे. म्हणजे आता मला फ्रीडम वगैरे सगळं आहेच, पण कधीतरी थोडासा पप्पांकडून पण ओरडा मिळतो, आईकडून पण मिळतो, पण that doesn't मीन की मी त्यांना बॅक आन्सर करते किंवा माझ्या मम्मी पप्पांना पण मी कधीच असं उलटं बोलली नाही आहे. सो हो, थोडंसं डिफिकल्ट होतं असं उलटं बोलणं, कारण आता मला जेव्हा सीन आला की बाबा हां शरद सरांबरोबर असं असं उलटं बोलायचं, तेव्हाच मी अशी होते की कसं होणार मला, पण ते कॅरेक्टरच तसं होतं त्यामुळे ते झालं.
महेश सर, तुम्ही पांघरूणच्या वेळेला गौरीबद्दल म्हणाला होतात की तिच्यात एक पोटेन्शियल आहे, मला ते दिसतंय म्हणून मी तिला माझ्या घरी ठेवलं आणि मी आता तिला हे करतोय. दुसऱ्या सिनेमामध्ये गौरीमध्ये तुम्हाला प्रोग्रेस काय जाणवतो? म्हणजे पांघरूणमध्ये ती आम्हाला जे जाणवलं होतं, तुम्हाला आता डिरेक्टर म्हणून
मी ॲक्टर म्हणून गौरीबद्दल बोलेन की तिच्या वयाला तिने जे काम केलं आहे या सिनेमामध्ये, when you will see the film you will realize की तिची समजून घ्यायची जी मॅच्युरिटी आहे ना, आणि मी आज परत म्हणतो की she is driving the entire film. एक फिल्म अख्खी ड्राईव्ह करणं is a different ball game altogether. त्याच्यामध्ये तो बॅलन्स मेंटेन करणं की काही सीन्स आहे जिकडे ती अति वाटू शकते किंवा काही आहे जिकडे यार ही एवढी इमोट का नाही करत असंही वाटू शकतं, तसं न करता तो बॅलन्स कंटिन्युअस ठेवून ते कॅरेक्टर एफर्टलेसली पुढे नेणं is very difficult. आणि मला वाटतं ते काम तिने ह्याच्यात केलं आहे. मी पांघरून बघू शकलो नाही आहे अजूनपर्यंत, पण ह्याच्यात तिने जे काम केलं आहे ना is definitely phenomenal.
पण म्हणजे तुमचं सांगणं असेल, तुमचं ह्या सगळ्या गोष्टी, पण ती स्वतःहून जे प्रयत्न करते ते तुम्ही बघत असाल, तुम्हाला स्वतःला फिल्म दुसऱ्यांदा पडद्या म्हणजे दुसरी फिल्म पडद्यावर बघताना तिची तुम्हाला काय जाणवत होतं?
नाही, मला वाटतं की तिने पांघरूणच्या वेळेला तिचं वय पण कमी होतं. She was hardly seventeen sixteen seventeen आणि त्या रोलसाठी तो समज असणं वॉज फिनॉमिनल. आता काय झालंय, एक दोन पिक्चर केल्यामुळे तिने माझ्याकडे तिला ते एक कळायला लागलं. म्हणजे एक कॅमेराचा तुम्हाला अंदाज घ्यावा लागतो. म्हणजे कॅमेरा आहे, कोणतरी आहे, तर तो नाही आहे असंच वागून चालत असतं. ते बरेच भले भले अजून शिकलेले नाही आहेत, ते मला वाटतं तिने करेक्ट शिकलेली आहे. आणि बाकी मी थोडासा हट्टी डिरेक्टर आहे, त्यामुळे मी म्हणजे तुम्ही फार नका करू, म्हणजे मी सांगेन तुम्हाला काय करायचं. म्हणजे तुम्हाला मी घेतलं आहे कारण मला माहिती आहे तुम्हाला येतं, तुम्ही चांगले ॲक्टर आहात म्हणून. मी काय तुमच्या ॲक्टिंगवर मला काही काम करायचं नसतं, मला ते तुम्हाला राईट वेने मला हवं तसं प्रेझेंट करायचं असतं. आणि ती खूप त्या बाबतीत. आणि कसं असतं ना, कधी कधी एखादा खूप हुशार ॲक्टर असणार ना, तो सिनेमासाठी बाधक पण ठरू शकतो. त्याला एक पाच लाख प्रश्न पडलेले असतात, मी इथे का बघू, मी असंच का करू, मी तसंच का करू, तसे फार प्रश्न पडत नाहीत तिला. आणि हा तिचा प्लस पॉईंट आहे.
पण प्रश्न पडणं चांगलं आहे ना तुम्हाला, म्हणजे चांगलं आहे की प्रश्न पडणं, म्हणजे कलाकाराला प्रश्न पडणं हा काय त्रास असतो.
त्रास असतो ना पाहिजे,
नाही, पण कलाकारांना, see, as an actor you have to gauge what the director want and that is the most difficult thing.
कारण काय
आता महेशदाचा अप्रोचच वेगळा आहे. तो तो म्हणतो की मला माहिती आहे तुला येत आहे म्हणून तू या सिनेमामध्ये आहेस, आता मी सांगेन तेवढं कर. दुसरे जे डिरेक्टर असतात ते असं असतं की अरे तुला हे पण येतं, मला माहीत नव्हतं, अजून करून दाखव मला. You know so as an actor ही आमची पण थोडीशी कसरत असते.
पण मला तोच प्रश्न
नाही नाही प्रश्न नाही, प्रश्न मला मला कधीच हे देत नाही. मला त्याने समजा सांगितलं की हा प्रश्न विचारला त्याने की मला हे माहिती नाही की मी माझं काय म्हणजे ते उत्तर देईल. आता मी त्याला सांगितलं की तू काय नाही, त्याला सांग एकाला बोलव इथे, मग त्याचा तो खूप वेळ विचार करतो, अरे बोलव ना त्याला.
माझा मार्क
सर मी ह्या हाताने बोलव, असे मी लोक बघितले ना, ह्या हाताने बोलवलं तर नाही नाही या हातानेच बोलव. मला असं वाटतं हा का नाही, मी म्हणतो मग तुझ्या इथे गळू आलाय आणि तुझा हात वर जात नाही, आता सांगू काय त्याला, ह्याला काय करू शकशील तू. असे खूप लोक आहेत माहिती आहेत ना.
पण श्रेयस, हे सत्य नाही आहे का की म्हणजे आता तू याच्याबद्दल बोलशील नाही बोलशील माहीत नाही, पण हे सत्य नाही आहे का की इक्बालमुळे तू देशभरात ओळखा, म्हणजे हा ॲक्टर आहे श्रेयस तळपदे नावाचा, हा देशभरात कळला, मराठीतल्या लोकांना का नाही कळला तो कितके वर्ष? त्याला ते काम करायला म्हणजे काही कमी लोकांना कळलं असेल, पण तो तो तेव्हा काम करत तुमच्याच इंडस्ट्रीत काम करत होता ना, ते काम त्याला का नाही मिळालं तसं? मग त्यांना कळत नव्हतं का काय प्रॉब्लेम होता?
नाही, असं असं नाही आहे यार. I think म्हणजे मी थोडं डेस्टिनीला बिलीव्ह करतो you know आणि कधी कधी म्हणजे तुमच्या जवळ एखादी गोष्ट असते, तुम्हाला त्याची व्हॅल्यू कधी कधी कळत नसते किंवा तुम्ही त्याला त्या पद्धतीने बघितलंच नसतं ज्या ज्याला दुसऱ्यांनी कोणीतरी वेगळ्या पद्धतीनेच व्हिज्युअलाइज केलं असतं आणि ते समोर आल्यावर you are surprised you know so and then you suddenly start realizing की अरे असं पण आहे का. But that is okay you know म्हणजे त्याचा राग मानून घेण्यात काही अर्थ नाही, कारण यार तुम्ही एका पद्धतीने काम करताय आणि म्हणजे ऑनेस्टली म्हणजे let's say before Iqbal मी एका पद्धतीने काम करत होतो, मग त्यानंतर असं झालं की श्रेयस थोडा ओव्हर एक्सपोज होतोय, मग काम कमी होत गेलं, मग दुसऱ्या सिरियलच्या कास्टिंगसाठी पण परत ऑडिशनला बोलवलं in spite of working for three four years वेगवेगळ्या सिरियल्स.
पण तेच मग नगेश कुकनूरबरोबर काम केल्यानंतर त्यांनी पण खूप नव्याने गोष्टी मला सांगितल्या, त्यांनी खूप गोष्टी शिकवल्या आणि त्यांनी एका वेगळ्या पद्धतीचं काम माझ्याकडनं काढून घेतलं. You know ते लोकांनी बघितलं आणि लोकांना आश्चर्य वाटलं. सो त्याच्यामध्ये नगेश कुकनूरचा पण खूप मोठा वाटा आहे ना, की त्याच्यासाठी मी एक रॉ टॅलेंट होतो. त्यांनी माझं आधी काहीच बघितलं नव्हतं, त्याच्यासाठी फक्त ती ऑडिशनच होती. आणि मग त्याला तो बोलला की मी ह्याला मोल्ड करीन, मला हवं तसं. ते त्यांनी केलं, जे कदाचित बाकीच्यांना असं वाटलं नसेल. त्यांनी काम बघून त्यांना वाटलं ह्याची एवढीच कॅपेबिलिटी आहे, which is fair you know. जोपर्यंत तुम्ही लोकांना सरप्राईज करत नाही तोपर्यंत लोक का तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघतील.
पण महेश सर, हे तुम पण तुमच्या मला मला एक त्याच्याबद्दल प्रश्न तुम्हाला विचारायचा.
मला याच्याबद्दल काही मला याच्यावर मला याच्यावर आधी मला बोलायचं आहे. काय असतं माहिती आहे ना की हा इक्बाल केल्यानंतर त्याला कळलं का रे हा हे करू शकतो. टॅलेंट असतंच रे, टॅलेंट नाही असं नाही, त्याला कळायला एक जरिया लागतो. इक्बालमुळे ते लोकांना कळलं अरे नाही अरे अच्छा ॲक्टर आहे. इरफान खान नावाचा ॲक्टर आहे, त्याला सक्सेस कुठल्या वर्षी मिळालं जरा फाइंड आउट करा. होताच की तो. मी मला आठवतंय मी कुठल्या तरी एक शूटिंग करत होतो या चेंबूरला एका स्टुडिओमध्ये, तिकडे तो बिचारा एक गाण्याचा काहीतरी व्हिडिओ करत होता रे, काहीच नाही. इरफान खान आज पंकज त्रिपाठी किती वर्ष आहे छोटे छोटे रोल करतोय. त्यामुळे कुठेतरी एक तो एक रोल मिळणं खूप गरजेचं असतं. म्हणजे नोबडी, लोकांना ॲक्टर पाहिजेच असतात ना. आता हा जे म्हणाला ना रॉ टॅलेंट, मगाशी म्हणाला की आता काय झालं, फिनिश प्रोडक्ट येतो माझ्याकडे, ते तयार होऊन आलेले असतात त्या फॅक्टरीत ना. आज रॉ टॅलेंट कुठून येतो? परत सिरियलमध्ये पण बघा, अरे कुठून आणला ॲक्टर धरून तो आणतात. ती फक्त आपण आता काय झालंय ते सगळे ह्याच्यावर डिपेंड राहिल्यामुळे ना कास्टिंग डिरेक्टर पण काय काय जाऊन बघतात, म्हणजे शोधतात, तुम्हाला दाखवतात. पण बेसिकली हे तुम्हाला चार ते येईल आले त्याच्याकडे स्ट्रगल केलेले ॲक्टर जातात, I I I I. Nagraj काय करतो, शोधतो जाऊन, म्हणजे
त्याच्याकडे गमवण्यासारखं काहीच नाही, त्या तो कोणाला तो शोधतो त्याला.
तो शोधतो. आणि आता मी सांगतो ना, त्यांनी त्या काशाबासाठी त्याकडे सात हजार पेलवान आलेले त्या रोलसाठी.
सात हजार.
पण पेलवान ते छाटून फाटून काटून करून, बरं त्याला सोपं होतं ना. त्याच्याकडे आकाश ठोसर नावाचा ॲक्टर होता जो कुस्तीच्या फडातनं आणलेला. पण नाही, तो म्हणाला, मी त्याला मध्ये विचारलं, तो म्हणाला नाही सर मी तुम्हाला सांगेन. आणि त्यांनी मला सांगितलं, मला कळलं याला माय हॅट्स ऑफ आहे त्याला. ती मेहनत आहे, ती मेहनत आपण करा. तू म्हणाला ना ॲक्टर आळशी नाही झाले रे, टॅलेंट आळशी नाही झालाय, आम्ही आळशी झालो आहोत, कळलं. आणि एक टॅलेंट म्हणजे आता कित्येक वेळा असं झालं की ॲक्टर आहे, मी खूप बघतोय त्याला, आणि एखादं कुठं त्याचा रोल बघतो, आईला मोठा हा सुपर्ब आहे, तो मला दिसला नाही रे, म्हणजे मी मी तसं त्याकडे बघितलं नाही.
तेव्हा लक्षात ठेवा, हे सगळ्यांना परत एकदा सांगतो, एक मार्चला नाही दोन मार्चला बघायला जा, काही हरकत नाही. पुढच्या दुसऱ्या दिवशी पण येतो सिनेमा तिथे त्या थिएटरमध्ये, तेव्हा बघायला जा hi anokhi gaath. Thank you, धन्यवाद.